Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
साताऱ्यातील शिवथरसर गावात अनैतिक संबंधातून पूजा जाधव या विवाहित तरुणीचा खून झाल्याने खळबळ उडाली. पती, सासू सासरे आणि मुलगा घरी नसताना दुपारी पूजा एकटी असतानाच तिचा खून करण्यात आला. पोलिसांनी तपास सुरू करत अवघ्या 12 तासात आरोपीला अटक केली आणि चौकशीतून खुनामागचं कारण तर समोर आलं. 2017मध्ये प्रेमविवाह झाला होता. मात्र गावातील अक्षय साबळेसोबत तिचे अनैतिक संबंध सुरू होते. अक्षय तिला मुलासह स्वीकारून लग्न करू इच्छित होता, पण पूजाने नकार दिल्याने दोघांमध्ये वाद झाला. रागाच्या भरात अक्षयने तिचा चाकूने गळा चिरून खून केला आणि पुण्याला पळून गेला. पोलिसांनी फोन ट्रेस करून त्याला अटक केली आणि गुन्हा उघडकीस आणला.